नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बादर भाव मित्रांनो आज राऊरी येथे गावराग कांद्याला पाचशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे राऊरी येथे गावराग कांद्याच्या एकूण नऊ हजार तीनशे दोन कांदा गोण्यांची आज आवखी दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार पाच रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाच रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटी कांद्याला आज एक हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान